नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश ठाकरे यांचा निलेश सांबरे यांना जाहीर पाठिंबा. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून शेवटच्या पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी होणार आहे. अशातच तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून उभे असलेले निलेश सांबरे यांना जनतेचा आणि विविध संघटनांचा पाठिंबा वाढत चालल्याचे चित्र दिसून येत आहे. रविवारी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ठाकरे गट यांनी सुद्धा जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबरे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच ठाकरे यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांना निलेश सांबरे यांना भिवंडी लोकसभा मतदारसंघात विजयी करून देण्याचे आवाहन केले. जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे रविवारी बदलापूरमध्ये प्रचार दौऱ्यावर होते. यावेळी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश ठाकरे यांनी त्यांच्या पक्ष कार्यालयात निलेश सांबरे यांची भेट घेतली आणि सर्व प्रसार माध्यमांसमोर सांबरे यांना जाहीर पाठिंबा देण्याची घोषणा केली. ठाकरे यांच्या मते निलेश सांबरे हे जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी अत्यंत मोलाचं कार्य करत आहेत. तसेच आपण समविचारी असल्यामुळे सांबरे यांना पाठिंबा देत असल्याची माहिती त्यांनी दिली. ठाकरे यांनी निलेश सांबरे हे नवीन युगातील विकास पुरुष आहेत असे प्रतिपादन केले. सांबरे यांच्याकडे कोणतेही पद नसताना त्यांनी एवढे मोठे मोठे कार्य करून दाखवली आहेत, तर खासदार झाल्यानंतर ते अनेक चमत्कार घडवून आणू शकतील असेही ठाकरे म्हणाले. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ठाकरे गट यांचा पाठिंबा मिळाल्याने निलेश सांबरे यांना प्रचारात खूप मोलाची अशी आघाडी मिळाली आहे. ठाकरे यांच्यासारखे उच्च शिक्षित व्यक्ती जिजाऊ संघटनेसोबत जोडले गेल्याने संघटना आणखीन बळकट होईल असे ते म्हणाले.
सामान्य जनता आणि अनेक लहान मोठ्या संघटना हे निलेश सांबरे यांच्या समाजकार्याने अत्यंत प्रभावित होऊन त्यांना पाठिंबा दर्शवित आहे. निलेश सांबरे यांनी निवडणूक लढवत असल्याचे जाहीर केल्यापासून आजपर्यंत अनेक संघटना त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीसारख्या राष्ट्रीय पातळीच्या पक्षानेही त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जगाला शांततेचं आव्हान करणारे महामानव गौतम बुद्ध यांना विनम्र अभिवादन करून आज भिवंडी लोकसभा मतदारसंघाबाबत माझ्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ठाकरे गटाच्या माध्यमातून मी या भिवंडी लोकसभेचे लोकसभेचे धडाडीचे जे काही उमेदवार आहेत, यशस्वी असे विकास पुरुष आहेत निलेशजी सांबरे यांना मी माझ्या तमाम कार्यकर्त्यांना कळवू इच्छितो की आपल्या पक्षाचा मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आता तमाम कार्यकर्त्यांना याबाबत मी चर्चा केलेली आहे, तरी सुद्धा आज माझे कार्यकर्ते असतील तसेच या बदलापूर विभागामध्ये, मुरबाड विभागामध्ये, या भिवंडी विभागामध्ये सातत्याने बावीस वर्ष वकिली करत असताना अनेक पक्षां पक्षकारांचा जनसंपर्क आलेला आहे, अनेक गोरगरिबांची कामं मी केलेली आहेत. ज्याप्रमाणे निलेशजी सांबरे दादा आज गोरी गोरगरिबांसाठी वाहून देतात, तशीच माझी भूमिका आहे. माझ्याकडे जर कुठला पक्षकार आला तर पैशासाठी मी कधी त्याचं काम अडवून ठेवत नाही. अनेक तुम्ही क्लिप बघत असाल की मी ज्या ज्यावेळी यश यश संपादन केलं कोर्टाच्या माध्यमातून तर मी त्या ठिकाणी ते शेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे दादांची जे विचार आहेत ते विचार माझ्या माझ्या विचाराशी पटतात आणि त्यामुळे मी कार्यकर्त्यांना आव्हान करतो की आपल्याला अशा लोकप्रतिनिधीला या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून आणायचं आहे जो लोकप्रतिनिधी गेली पंधरा वर्ष कुठल्याही प्रकारचं पद नसताना या ठिकाणी विकासाची कामं करत आहे. काय आहे जनतेच्या अपेक्षा? जनतेच्या माफक अपेक्षा आहेत की त्यांना आरोग्य पाहिजे. आरोग्यामध्ये जर आपण बघितलं तर आपण जिजाऊ संघटनेचं त्यांच्या विक्रमगड येथील जर ठिकाण दवाखान्यामध्ये जर आपण भेट दिली तर पत्रकारांना मी सांगेन की आपण त्या ठिकाणी जावं की ज्या पद्धतीने दादांनी काम केलेलं आहे, अगोदर काम केलेलं आहे, जी व्यक्ती कोणत्याही प्रकारचं पद नसताना जर आपल्या लोकांची सेवा करते तर ती व्यक्ती पद आल्यानंतर काय करेल हाच फक्त एक विचार भिवंडी लोकसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी करायचा आहे. आणि त्यामुळे जे प्रस्थापित लोक आहेत, जे प्रस्थापित लोकांनी ज्या पद्धतीने राजकारण केलेलं आहे, बदलापूरची दिशाभूल केलेली आहे. आज बदलापूरचा प्लॅटफॉर्म असेल आपण बघता की त्या प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण न होता त्याचं श्रेय घेण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळे बदलापूरची जनता पूर्णपणे नाराज आहे. आणि बदलापूरमध्ये ज्या पद्धतीने लोकसभेचे जे प्रतिनिधी आहेत ते त्यांच्याच पक्षातील काही लोकांना कशा पद्धतीने खच्चीकरण करण्याचं काम करतात हे सुद्धा काही काही दिवसात तुम्ही मागच्या वेळी सातत्यानं बघितलेलं आहे. त्यामुळे अशा प्रसंगी आज आपण बघितलं तर भिवंडी लोकसभेचा जर विकास सर्वांगीण पद्धतीने जर विकास करायचा असेल तर आरोग्याची सुविधा ज्यांनी ऑलरेडी आपल्याला दिलेली आहे, ज्यांनी शिक्षणाचे वारे जे बोलतात की शिक्षणाचे वारे म्हणजे आमचे सांबरे, निलेश सांबरे, शिक्षणाचे वारे म्हणजे आमचे निलेश सांबरे साहेब. आज आपण बघाल की अनेक लोकांना त्या ठिकाणी त्यांनी रोजगार दिला आहे, I P S officer झालेला आहेत. आज गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, गोरगरिबांची मुलं ऑफिसर झाली पाहिजेत, असं स्वप्न मला वाटते या भारतातील, तमाम भारतातील जे आप की बार चारसो पार बीजेपी जे बोलते त्यांच्या एकही लोकप्रतिनिधीचा नाही जे माझ्या निलेश सांबरेंचं आहे. त्यामुळे मी या बदलापूरच्या पूर्ण जनतेला, माझं गाव आहे भिवंडी तालुक्यामधील साईगाव, त्या ठिकाणी माझे नाते परिसरामध्ये नातेवाईक आहेत, वाड्या ठिकाणी माझी सासूरवाडी आहे. म्हणजे हा जो मतदारसंघ जो आहे जो कुठून सुरू होतो आणि जिथे संपतो त्या संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये माझी जन्मभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे आणि माझं कार्यक्षेत्र आहे आणि माझे नातेवाईक आहेत आणि माझ्या पक्षाचा जो आहे तो त्या ठिकाणी अत्यंत असं प्रचंड असं मोठ्याचं माझ्या पक्षाचं त्या ठिकाणी जाळ आहे. आणि त्यामुळे फक्त विकासासाठी मी आज निलेशजी सांबरे यांना माझ्या पक्षाचा जाहीर पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.